महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी हा परिचा योग होता आमच्या सर्वांसाठी कारण विविध विज्ञान महाविद्यालय जी भूमी आहे आहे मागच्या पंच्याहत्तर वर्षाच्या आय टी सी कालखंडामध्ये जो कोणी ते रुजू झाला तो स्वतःचं भाग्य समजतो आणि ते भाग्य समजत असताना त्या नियत वेळेनुसार जो रिटायर होतो त्या सर्व निवृत्त होतो तर निश्चितचपणे अंथ हा दाखवून दाखवून येत असतो आणि एक दुसऱ्या बाजूने एक समाधान लागतं की नाही तर या पवित्रभूमध्ये काही पुण्याचं चांगलं काम करून जातो आहे आणि ते समाधान त्याला शेवटच्या क्षणापर्यंत आठवणीत राहतं काय आनंदाचे क्षण सर आपले आनंदाचे क्षण म्हणायला गेले तर असे आणत आहेत एक गोटावर एक दोन मोजण्यासाठी मी सांगेन की अमृतफळी मामा मी त्यांना प्रेमाने मामास म्हणतो आणि अख्खा महामद्यालय मामा म्हणतो आनंदाचे क्षण म्हणजे त्यांची जेव्हा बदली मी हिथपरसर वनस्पतीशास्त्र विभागात संगणकशास्त्र विभागातील तो एक आनंदाचा क्षण होता क्षण याकरिता होता की मला त्यांच्याकडनं त्यांनी किंबहुना संगणक शिकावं संगणक शिकून थोडंसं तत्न व्हावं आणि या या महाविद्यालयामध्ये जे विद्यार्थी आहेत शिक्षकाचं ते काम आहे शिकवण्याचं अध्यापकांचं तर काम आहे ते शिकवण्याचं परंतु लॅबोरेटरी असिस्टंट की इतर कोणी क्लनिकल स्टाफचे असेल त्यांनीसुद्धा शिक्षणाचा अध्यापनाचा योगदान जे आहे ते इथल्या गोरगरीब वंचित बहुजन समाजाच्या विद्यार्थ्यांना द्यावा असं एक या मानसिकतेनं त्यांची बदली क्ल प्राचार्यांना विनंती करून संगणकशास्त्र विभागाने गेली होती आणि त्याचं फलश्रुत असं आहे की त्यांनी त्या दरम्यान मागच्या दहा वर्षामध्ये जेवण पाच सात वर्षामध्ये मला वाटतं सुंदरपैकी संगणक हाताळून संगणक शिकून एम एस सी आय टीची परीक्षा उत्तीर्ण होऊन श्री संभाजीनगर आज आमच्या इथे सेवागौरव समारंभ होता आणि त्या सेवागौरव समारंभाचे सत्कारमूर्ती होते श्री अशोक अमृतफळे यांनी अशोक अमृतफळे यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये सत्तावीस वर्षाची सेवा दिलेली आहे अतिशय इमानदार आणि प्रामाणिक कर्मचारी ह्या नात्याने आम्ही त्याला ओळखतो त्यांना ओळखतो चांगल्या प्रकारे आणि कोणतंही काम त्यांच्याकडे जर दिलं तर ते अतिशय इमानेद्वारे ते पार पाडायचे आणि कधीही टाळाटाळा त्यांनी केली नाही जे काम त्यांना आज दिलेलं आहे आणि त्यांना जर असं आपण सांगितलं की हे काम आज संपलं पाहिजे तर ते निश्चितच त्या ते, ते का त्या कामाला त्या दिवशी ते, का ते पूर्ण करायचे आणि नंतर म्हणजे एकंदरी समाधानी असं व्यक्तिमत्व होतं त्यांचं नेहमी हसतमुख राहणारे कधीही न रागावले नाही कधीही ना मी त्यांना या सत्तावीस वर्षामध्ये कधी असं बघितलं नाही की ते अशोक कधी रागावला असेल असं मला कधीच वाटलं नाही आणि काम करण्यामध्ये त्यांच्यासोबत जेव्हा ते सोबत असायचे आमच्यासोबत काम करताना तर आम्हाला खूप आनंद व्हायचा कारण अशोक आहे तर काम निश्चितपणे पार पडेल बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत सोसायटीमध्ये होतो त्याचं प्रतिबिंब हो प्रति यांच्या कामामध्ये उमटलं हां असं आपल्याला म्हणता येईल कारण इमानदाराने इमानदारीने जे लोक काम करतात ना तर निश्चितपणे बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या संस्थेमध्ये जे काही बाबासाहेबांना अपेक्षित होतं त्या ह्याला हे लोक म्हणजे उतरतात व्यवस्थितपणे असं मला वाटलं या अशोक अमृतफळेच्या कार्यातून मला वाटलं आणि इमानदार वा कर्मचारी आज आमच्यातून निवृत्त झालेले आहे याचा आम्हाला दुःख देखील आहे पण आता व वयोमर्यादेनुसार निश्चितपणे ते सेवानिवृत्त होणारच त्यात काही शंका नाही तर याप्रसंगी मी त्यांना एवढंच म्हणेल की त्यांना उदंड आयुष्य लागू आणि त्यांचं उर्वरित आयुष्य गडभराटली जाईल आनंदात जाऊ एवढीच मी भगवान त्याच्यातून प्रार्थना मिलिन खो प्रयोगशाळा साहेब म्हणून सांगितलं धीरज पाहिजे ना आज तुम्ही रिटायर झाले तर कसं वाटतं येतो मला आता इथून असं वाटत नाही की मी रिटायर झालो तरी सुद्धा रिटायरचं एक कारण वाटत ते वया वया मानानुसार माणसाचं हे रिटायरमेंट असतं ते आता पुढचं आयुष्य आपण कसं जगणार काय करणार म्हणजे आता तुम्ही रिटायर झालेत आता तुम्हाला वेळच वेळ आहे काळात बऱ्याच वेळेस फॅमिलीला देणार फॅमिली वगैरे इथं कसा अनुभव राहिला तुम्हाला इथे एवढ्या वर्षामध्ये नाही त्याचं माझा अनुभव म्हणजे एकदम चांगलं चांगलं म्हणजे माझा पण जितका प्रयत्न होता मी तितकं सा देण्याचा प्रयत्न केलेला जर माझ्या पण काही चूक वगैरे झाली असेल तर त्यांनी ते केलं ॲक्सेप्ट करून ते मान्य केले त्यांनी ईश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आपत्पर्शाने पावन झालेल्या कॉलेजमध्ये सर आपण सेवा दिली याबद्दल आपल्याला अनेक अनुभव आले असल तर आपण भावी युवा तरुणांना विद्यार्थ्यांना काय संदेश द्या विद्यार्थ्यांना आज संदेश देईल की सर बाबासाहेबांच्या या भूमीमध्ये आपण जिथं शिक्षण वगैरे हो घेतो त्यातून आपण जास्तीत जास्त शिक्षण घेण्याचा प्रयत्न करावा आणि त्याचं भविष्य आपण उज्ज्वल करून सी डाय जे करून बाबासाहेबांची स्मरणीय आठवण वगैरे राहील अशा हिशोबाने आपण त्याचा प्रयत्न करतो या कर, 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 तो हो। कार्यकाळात कसा राहिला सर आपला हे कार्यकाळ तर चांगला राहिला सर तसं तो तुमच्या विद्यार्थ्यांचे संपर्काला असं काय कसं मॅनेज केलं कसं विद्यार्थ्यांचे संपर्क आला म्हणजे विद्यार्थ्यांचे जे काही अडचणी असेल ते मी शक्यतो माझ्यापर्यंत जेवढं होईल तेवढं मी त्यांना हे करायचा प्रयत्न केलेला आहे कधी अडचणीमध्ये किंवा ह्याच्यामध्ये तरी विद्यार्थ्यांना समजून समजून सांगून त्यांना मी त्यांनी परिवर्तित करण्याचा प्रयत्न केला आता पुढील काळ जे विद्यार्थ्यांसाठी तुम्ही काय आवाहन करणार सर विद्यार्थ्यांना हेच आवाहन करणार की सर त्यांनी शिक्षण वगैरे घेऊन आणि जे मा हे केले आहेत त्याच्यातून त्यांनी चांगले असे शिक्षण घ्यावे आणि पुढल्या आयुष्यात त्यांनी तुम्हाला प्रयत्न करायची आधी त्यांना काय समजूत बेसनाच्या आधी जातात त्यांनी बेसन वगैरे सर ते कारण की बाबासाहेबांच्या पवित्रभूमीमध्ये आल्यानंतर त्यांनी ते बेसन वगैरे हे दिसून झालं पण तो त्यांनी काही असे विद्यार्थी असतात की ते बाहेरच्या विद्यार्थ्यांचे बळी पडतात ते पळून घेतात अशोक चिंता मला